मी चतुर्भुज परभाने, वडगाव रासाई, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मी अ, समर्थ ॲग्रोटेक अ, या कंपनीचं बायलिफ्ट स्वरूपात वापरलं पहिल्यांदा. अ,
बेसल डोस बरोबर आपण ते वापरलं.
बेस हा बेसल डोस बरोबर नाही, दुसऱ्या दुसऱ्या डोसला मी आम्ही ते वापरलं, त्याच्यात मिक्स करून खा खातात.
बरं बरं हां.
तर त्याच्या
आता त्याच्यामुळे आपल्याला तुम्हाला पिकामध्ये काय फरक दिसतो? तुम्ही रासायनिक बुरशीनाशक याला वापरले का?
आत्तापर्यंत रासायनिक बुरस बुरशीनाशक अजिबात वापरलेलं नाही, म्हणजे खालून अजिबात वापरलं नाही.
कुठलंही नाही.
एकदा फक्त वरून मारलं होतं, फवारणी घेतली होती.
वरून फवारणी घेतली. बरं, मग त्याच्यामुळे आपल्याला अं, कोणते फरक दिसतात पिकामध्ये?
त्याच्या फरक अं, कांद्याला कुठल्याच कांद्याला पीळ नाही, खाली म मुळकूज नाही, मर झालं नाही आणि माना सशक्त झालेत, आत्ता हा, जाड झालेत.
हं. मान अशी जाड झाली. हा.
जाड माना असले तरच कांदा पोचतो ना.
बरं
हा हा अनुभव आहे आपल्याला. म्हणजे जवळजवळ मी दहा पंधरा वर्ष झालं कांदा करतोय. म्हणजे आमच्या वडगाव रासाईत कोणी नव्हते ना, तरी माझा कांदा थोडाफार असायचा.
बरं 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 हां.
आत्तापर्यंत असं पीक कधीच नव्हतं आलं म्हणजे. आणि ह्याच्यात जवळजवळ दुप्पट उत्पन्न निघन असं वाटतंय. गेल्या वर्षी दोनशेच निघली होती, या वर्षी चारशे प्लस तर नक्कीच निघेल.
बरं बरं. आता हे कांद्याचं वय काय आहे पिकाचं या?
हे दोन महिने महिन्याचं कंप्लीट झालेलं आहे. सात तारीख सात तारखेला लावलेलं आहे, सात डिसेंबरला.
दोन महिने झाले. हां. बरं. कांद्याची मान वगैरे एकदम चांगली आहे.
हा, चांगली आहे एकदम.
आणि हे सगळे प्रोडक्ट आपण बेसल डोसमधून वापरले होते.
हो हो, बेसल डोस.
तुम्ही आता इतर शेतकऱ्यांना काय अ, ह्या प्रोडक्टबद्दल सांग?
आणि वापरले तर भरपूर फायदा आहे, भरपूर चांगलं. म्हणजे आज असं पीक अजून आत्तापर्यंत आलंच नाही.
हां हा, मित्रांनो, हा हा प्रोडक्ट हे जैविक प्रोडक्ट आहेत.
हम्म.
म्हणजे अ, जीवाणू आणि बुरशा ह्यांचं हे कॉम्बिनेशन आहे. आणि हे प्रोडक्ट आपण रासायनिक खताबरोबर मिक्स करतो. ह्या टेक्नॉलॉजीचा उपयोग काय तर आपल्याला हे बेसल डोसमध्ये रासायनिक खताबरोबर मिक्स करून आपण हे प्रोडक्ट वापरले. त्याच्यामुळं आपल्याला रासायनिक खताची वेगळी आळवणी किंवा रासा जैविकची वेगळी आळवणी करायची गरज नाही. आणि अ, हे जैविक असल्यामुळं आणि कांद्याची नैसर्गिक पोषण ह्याच्यामुळं आपल्याला होत आहे. त्यामुळे ह्याचा हां हं,
आम्हाला आम्हाला एक शंका होती, तुम्हाला म- विच- म्हणलं पण होतं आम्ही, रासायनिकमध्ये जैविक जर केलं तर ते जैविक घटक ते मरून जातील.
मरून जात. हां,
पण ते साहेबांनी सांगितलं ते आपटेक नंतर वेगळी वेगळी टेक्नॉलॉजी.
ही वेगळी टेक्नॉलॉजी आहे, म्हणजे स्पोर बेस्ड टेक्नॉलॉजी आहे.
हां हां हां
त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये अ, जीवाणू आहेत पण ते सुप्त अवस्थेत असतात आणि त्यामुळे हे रासायनिक बरोबर आपण वापरू शकतो.
हां हम्म,
आणि कांद्याची नैसर्गिक अ, कांद्याचं पोषण या प्रोडक्टमुळे होणार आहे. आणि त्याच्यामुळे आपल्याला महत्त्वाची कांद्याची किपिंग क्वालिटी किपिंग क्वालिटी आणि कलर हा अतिशय बेस्ट या प्रोडक्टमुळे आपल्याला मिळणार.
हम्म, हम्म.
ठीक आहे.
हा, चालतंय ना, बघू. हा हा, चालतंय चालतंय चालतंय, तिकीट तर करू.